श्रावण महिन्यात महादेवांसाठी प्रभावी तीस उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. हे उपाय भक्तिभावाने, श्रद्धेने आणि नियमाने केल्यास महादेवांची कृपा निश्चित प्राप्त होईल. श्रावण महिना म्हणजे भक्ती, साधना आणि संयम यांचा संगम. या महिन्यात भगवान शंकरांवर पूजेचा विशेष प्रभाव असतो. पावसाच्या धारांमध्ये, निसर्गाच्या सानिध्यात जेव्हा ओम नमः शिवायचा घोष केला जातो, तेव्हा वातावरण शिवमय होते. भक्तांच्या प्रत्येक लहानशा कृतीतही mahadev कृपादृष्टी ठेवतात. चला जाणून घेऊया श्रावण महिन्यात महादेवांसाठी प्रभावी तीस उपाय. दर सोमवारी उपवास करा. फक्त फलाहार किंवा एक वेळचे सात्विक अन्न घ्या. ओम नमः शिवायचा जप करा. दररोज कमीत कमी एकशे आठ वेळा. शिवलिंगावर जलाभिषेक करा. गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने. बेलपत्र अर्पण करा. तीन पत्री बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहा आणि अर्पण करा. दूध आणि मधाचा अभिषेक घाला. दर सोमवारी शिवलिंगावर करा. शिवचालिसा किंवा रुद्राष्टक वाचा नित्यनेमाने. नंदीला हरभऱ्याचे दाणे खाऊ घाला. शुभफल प्राप्ती होते. सोमवारच्या दिवशी मंदिरात दान करा. अन्न, वस्त्र, फळे. पंचामृत अर्पण करा. दूध, दही, मध, साखर, तूप यांचा वापर करा. शिवमंदिरात दिवा लावा. तिळाच्या तेलाचा दिवा विशेष मानला जातो. रुद्राक्ष धारण करा. योग्य मार्गदर्शन घेऊन. महामृत्युंजय मंत्र जप करा. संकट निवारणासाठी प्रभावी उपाय. शिवलिंगाभोवती अकरा प्रदक्षिणा घाला. मनोकामना पूर्तीसाठी. काळ्या उडीदाचे दान करा. कष्टमुक्तीसाठी. शिव पार्वती विवाह कथा वाचा किंवा ऐका. दाम्पत्य सुखासाठी. पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि दिवा लावा. शुभ मानले जाते. श्रावण सोमवारी सोळा सोमवार व्रत करा. स्त्रियांमध्ये प्रचलित आहे. शिवतांडव स्तोत्र पठण करा. भक्तिभाव वृद्धीसाठी. नदी स्नान करून शिवपूजा करा. शुद्धतेसाठी. शिवलिंगावर फुले, धतुरा, आकड्याची फुले अर्पण करा. शिवप्रिय वस्तू आहेत. संकष्टी चतुर्थीला गणपतीची पूजा करा. शिवपुत्रासाठी. गुरुवारी गुरुवंदना करा. शिव हे आदियोगी व गुरु मानले जातात. श्रावणात हरतालिका व्रत पाळा. स्त्रियांकरिता विशेष. शिवमंदिरात रुद्राभिषेक यजमान म्हणून करा. उत्तम फलदायी. दर सोमवारी एक शिवनामावली वाचा. शिवाचे एकशे आठ नावे. भस्म लावा म्हणजे विभूती. शिवाचा प्रसाद म्हणून. शिव तटस्थ आहे म्हणून समतेने वागा. कर्मशुद्धी ठेवा. श्रावण महिन्यात अमावस्येला पितृतर्पण करा. पितृदोष शांतीसाठी. रात्री त्रयोदशीला शिवपूजा करा. शिवरात्री समान प्रभाव. श्रावण महिन्यात मांसाहार, मद्य त्याग करा. शरीर व मनाची शुद्धता होते. या व्हिडिओमधले उपाय श्रद्धा आणि नियमाने केल्यास नक्कीच जीवनात सकारात्मकता, आरोग्य, यश आणि शांती प्राप्त होईल. mahadev सर्वांच्या दुःखांचा नाश करणारे आहेत. त्यांच्या उपासनेने कर्म निर्मळ होतात आणि आयुष्य सुखकर होतं. या श्रावणात महादेवांच्या चरणी लीन होऊन त्यांच्या कृपेचा लाभ घ्या.
mahadev हे संहारक असले तरी ते करुणेचे आणि प्रेमाचे मूर्तिमंत रूप आहेत. श्रावण महिन्यात भक्तिभावाने केलेली शिवपूजा, उपासना आणि साधना हे जीवनात सकारात्मकतेचे, आरोग्याचे आणि यशाचे द्वार उघडतात. भोळ्या शंकराची कृपा एकदा मिळाली की दुःख दूर होतात आणि जीवन शुद्ध, शांत आणि समाधानकारक बनते. हर हर mahadev. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, उपयोग झाला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबून नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन सुरू ठेवा. श्री स्वामी समर्थ.